सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता मराठी मुलगा एक जेव्हा लढत असतो तर त्याचा साथ हा सगळ्या ओबीसी बांधवांनी आणि बहुजनांनी दिला पाहिजे. आज दुपट्टा टाकून घेते त्या भारतीय जनता पक्षात, पण उद्या त्याला त्या नेत्यांनाही हे आठवत नाही की आपण काल कोणत्या कार्यकर्त्याला पक्षात घेतलं.
यावरती परिवर्तन निश्चितच आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार अतुल वांदिले हा प्रचंड बहुमताने विजय होणार म्हणजे होणार, कारण कार्यसम्राट हे स्वतः स्वयंघोषित लावलेली पदवी आहे. कार्यसम्राट ही काही कोणत्या लोकांनी लावलेली पदवी नाही आहे. पदव्या लोकांनी द्यावं लागते, हे स्वतः लावलेली पदवी आहे. म्हणून कार्यसम्राट आम्ही मानत नाही त्यांना कार्यसम्राट आहे म्हणून. हिंगण.
NH-7 TV News.
आज आपल्यासोबत आहे बीजेपीचे माजी नगरसेवक श्री सुनीलजी डोंगरे साहेब. आज यांनी आपला पाठिंबा श्री अतुलजी वांदिले यांना जाहीर केलेला आहे. काय त्यांची भूमिका आहे जाणून घेऊ आपण त्यांच्याबद्दल. काय म्हणतो, आज आपण पाठिंबा जो जाहीर केला?
सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता मराठी मुलगा एक जेव्हा लढत असतो तर त्याचा साथ हा सगळ्या ओबीसी बांधवांनी आणि बहुजनांनी दिला पाहिजे. हा एकमेव उद्देश ठेवून मी अतुल वांदिले याला साथ देत आहे. आणि येथील निवडणूक ही परिवर्तनाची आहे. या महाराष्ट्रात शेतकरी, शेतमजूर, युवा हा भरडल्या चालला. त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन अतुल वांदिलेला भरघोस मतांनी निवडून आणून आपला हिंगणघाट विधानसभेचा समुद्रपूर, हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे या विधानसभेला एक चांगला सक्षम नेतृत्व दिलं पाहिजे. या भावनेने आपण सगळ्यांनी काम करा, हीच माझं आव्हान आहे, सगळ्यांना आव्हान आहे.
आपण काही दिवसा अगोदर बीजेपी पक्षामध्ये होता आणि तुम्ही तिथे असताना ही जी कार्यसम्राट जो हा उल्लेख झालेला आहे, त्या कार्यसम्राटाबद्दल काय बोलाल आपण?
मी ज्या संस्कारात वाढलो किंवा जे माझ्यावर आईवडिलांनी संस्कार केले, मी कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही. मी राजकारणात माझी लाईन वाढवतो, मी दुसऱ्याची लाईन कमी करायच्या मानसिकतेत नसतो. पण मी सर्वसामान्य सगळ्यांना ओबीसी वर्गातल्या युवकांना हे सांगेन की कोणत्याही भूल थापांना आज दुपट्टा टाकून घेते त्या भारतीय जनता पक्षात, पण उद्या त्याला त्या नेत्यांनाही हे आठवत नाही की आपण काल कोणत्या कार्यकर्त्याला पक्षात घेतलं. हे मी सगळ्या युवकांना सांगेन की ओबीसी वर्गातल्या युवकांचं काही स्थान नाही आणि त्यांनी कृपया करून पुन्हा असे चुकीचे निर्णय घेऊ नका व त्या मार्गाने जाऊ नका. मी इतकंच या माध्यमातून सांगेन. राहिलं कोणावरही टीका टिप्पणी करून आपलं मतदान वाढवायचं नसतो, तर आपण आपल्या कार्यातून आपण आपलं कार्य दाखवून देऊ. येत्या काळात हिंगणघाटचं चित्र बदलेल आणि विधानसभेचं चित्र बदलेल, इतका मला विश्वास आहे.
पाहिजे कोण शेतकऱ्यांना एक वेगळं सरकार देऊ शकते, त्यांच्या हिताचं सरकार मिळेल.
100% महाविकास आघाडीची सरकार यायला पाहिजे, कारण देशाचे कृषी मंत्री जेव्हा शरद पवार साहेब होते त्यावेळेस प्रत्येक शेतीच्या मालाला भाव हा हमीभावापेक्षा जास्त मिळत होता. 13,000पर्यंत कापसाला भाव मिळाला, 7,000 8,000पर्यंत सोयाबीनला भाव मिळाला प्रत्येक, आणि तुरीच्या डाळीचं सुद्धा जे म्हणजे प्रॉब्लेम होता त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर म्हणजे स्वतः भारतामध्ये अनेक योजना राबवून तुरीचं उत्पन्नसुद्धा वाढवलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जेवढी जाण शरद पवार साहेबांना आहे तेवढी या देशामध्ये कुणालाही नाही आहे. त्यांची जमिनीशी नाळ जुळलेली आहे. मग अशा लोकांच्याच हातात आपलं महाराष्ट्राचं नेतृत्व असलं पाहिजे. हा महाराष्ट्र हा म्हणजे 90% शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे आणि जो काही उद्योगधंदे आहे त्या उद्योगधंद्याविषयी आणि बेरोजगाराविषयी तर आपण सर्वांकडून ऐकतच आहोत की इथला प्रत्येक लहान लहानसा म्हणजे नवीन येणारा प्रोजेक्ट आहे, नवीन येणारा कोणताही प्रोजेक्ट जो आहे तो गुजरातलाच दिला जातो. म्हणजे या सरकारला जे आता हल्ली सरकार जी इथं अस्तित्वात आहे त्या सरकारला बेरोजगाराचंही काही घेणं देणं नाही आहे, शेतकऱ्यांचंही काही घेणं देणं नाही आहे. आणि हे लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे हे चॉकलेट आहे, यांना लाडकी बहीण फक्त नाही का निवडणुकीच्या काळापुरती आठवलेली आहे, आतापर्यंत आठवली नाही. लोकसभेमध्ये त्यांच्या सगळ्या सीटा पडल्या तेव्हा देवाभाऊले लाडकी बहीण आठवली, याच्या आधी आठवली नाही. आता हिऱ्यासारख्या व्यापार ज्या महत्त्वाचे जे उद्योग होते, फॉक्सकॉन प्रकल्प, अनेक प्रकल्प, टाटा एअरबस प्रकल्प हा सुद्धा म्हणजे तुम्ही गुजरातला नेला, म्हणजे महाराष्ट्रातल्या पोरांना नोकऱ्या पाहिजे नाही का? गुजरातच्या पोरांना नोकऱ्या पाहिजे का? गुजरातचं मांडलिकत्व स्वीकारलेले जे दोन नेते आहे या महाराष्ट्रामध्ये, देवाभाऊ आणि त्यांचे ते बावनकुळे साहेब, देवेंद्र फडणवीस डायरेक्ट, तर यांनीच म्हणजे ह्या सगळ्या महाराष्ट्राला सत्यानाश केलेला आहे.
देवाभाऊ म्हणजे कोण, कोणाबद्दल बोलताय तुम्ही?
हे मांडलिकत्व स्वीकारलेले नेते आहे गुजरातचं, आणि गुजरातचं नेतृत्व म्हणजे गुजरात आपला देश पूर्ण चालवत आहे, ठीक आहे, मान्य आहे, तिथले नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान आहे, परंतु याचा अर्थ असा होत नाही ना की महाराष्ट्रातील येणारे उद्योगधंदे सुद्धा तुम्ही गुजरातला न्या. सर्व देशातील सर्व नागरिकांना तुम्ही समान पद्धतीने तुम्ही पाहिलं पाहिजे ना. तुम्ही केंद्र स्तरावर जर नेतृत्व करता त्या प्रत्येक देशातील प्रत्येक नागरिक हा समान आहे. आणि यांना महिला लाडकी बहीण जे योजना आणून महिलाविषयी जे प्रेम दाखवत आहे ते प्रेम आपण 10 वर्षापासून पाहत आहोत. आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑलिम्पिकमधील गोल्ड मेडल मिळणारी विनेश फोगाटसोबत काय केलं तुम्ही? मणिपूरमध्ये आजही म्हणजे पंतप्रधान जाऊन नाही पाहत आहे, म्हणजे महिलाविषयी तुमची भूमिका काय आहे हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे. हे पाहिलेलं असताना तुम्ही फालतूच्या का नाही, आता लोक म्हणजे एवढे मूर्ख राहिलेले नाही आहे की लाडक्या बहिणीच्या सारख्या योजना आणून तुम्ही त्यांना खुश कराल आणि त्यांचे मतं घ्याल. हे सावकारीपणाचा म्हणजे प्रयोग झाला, हा सावकारीपणाचा प्रयोग झाला.
हा झाला हा महाराष्ट्रात होणारा बदल हे आपल्याला निश्चितच या शेतकऱ्यांमार्फत दिसून येत आहे. परंतु आपल्या इथे जो विधानसभेची निवडणूक आलेली आहे त्याच्यामध्ये दोन प्रतियोगी सगळ्यांच्या नजरेत येत आहे. काय म्हणता तुम्ही याच्याबद्दल की परिवर्तनाच्या बद्दल काय बोलाल तुम्ही?
यावर्षी परिवर्तन निश्चितच आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार अतुल वांदिले हा प्रचंड बहुमताने विजय होणार म्हणजे होणार. कारण आता जे खेड्यात जे आता ग्रामीण भागात जो आपण पाहतो, आम्ही सभा घेतो, त्या सभेमध्ये लोकांचा स्वयंस्फूर्त उत्साह आणि लोकांची एक उत्साहाची भूमिका असून स्वतः स्वयंस्फूर्त कोण्या लोकांना आणण्यासाठी जायची गरज नाही आहे, पण लोक स्वतः येऊन राहिले तिथे आणि महाविकास आघाडीच्या मोठ्या प्रमाणात सभा होत आहे. याच्यावरून अंदाज लागत आहे की यावेळेस अतुल भाऊ वांदिलेचा विजय निश्चित आहे.
एकीकडे कार्यसम्राट म्हणजे विद्यमान जे आमदार होते समीर भाऊ कुणावार, त्यांची जे कार्यशैली आहे तेच लोकांनी बघितलेली आहे, जिथे जिथे फलक लागलेली आहे की कार्यसम्राट आहे म्हणून, त्याच्या समोर अतुल वांदिले टिकणार का?
पहिले तर कार्यसम्राट हे स्वतः स्वयंघोषित लावलेली पदवी आहे. कार्यसम्राट ही काही कोणत्या लोकांनी लावलेली पदवी नाही आहे. पदव्या लोकांनी द्यावं लागते, हे स्वतः लावलेली पदवी आहे, म्हणून कार्यसम्राट आम्ही मानत नाही त्यांना कार्यसम्राट आहे म्हणून. हिंगणघाटची व्यवस्था जर पाहिली तर जुन्या वस्तीतले रोड कशा अवस्थेत आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून जर त्यांनी काम केलं, फोडले चांगले रोड फोडून टाकले आणि आज ते अवस्था आहे का जाण्याचा रस्ता नाही तिथे, फक्त हे चमक दिसत आहे तुकडोजी पुतळा ते बसस्टॉप, याच्या व्यतिरिक्त कुठेच व्यवस्था अशी केली नाही. ग्रामीण भागात समुद्रपूर तालुक्यात सुद्धा अशी अवस्था आहे की रोड तिथे जाण्यासाठी गावात जाण्यासाठी रोड नाही आहे, असे उपलब्ध नाही आहे रोड तिथे, शेतकऱ्याला पांदन रस्ते नाही, अशा खूप साऱ्या समस्या आहे कार्यसम्राटांच्या. म्हणून ह्या कार्यसम्राट आम्ही यांना मानत नाही.
धन्यवाद. हे होते ठराविक नेते मंडळी, शेतकरी वर्ग ज्यांची ही भूमिका राहिलेली आहे की आता परिवर्तन होणार हे यांचं म्हणणं आहे.
NH7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।